नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता पितृपक्ष चालू झालेला आहे आणि पितृपक्षामध्ये बरेच अशा भाज्या बनवल्या जातात. तर आज मी तुमच्यासोबत अशी एकदा साप साध्या आणि सोप्या पद्धतीने थापी वडीची रेसिपी शेअर करणार आहे. जेव्हा केव्हा तुमच्या घरात भाजीला काय नसेल ना तेव्हा तरीही बनवलेली तरी चालेल आणि पितृपक्षामध्ये तरीही हमखास बनवली जाते. आमच्याकडे अशी ही थापी वडी बनवली जाते. तर परफेक्ट प्रमाणात तुम्हाला आज मी ही रेसिपी शेअर करणार आहे. तर चला आता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. थापी वडी बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर इथं मी एक वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्या पण कपाचं मेजरिंग ठेवा परफेक्ट असं वडी येण्यासाठी. तर इथं मी एक वाटण बनवणार आहे. त्यासाठी सात आठ हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या घेतले सात आठ, कढीपत्ता, एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. तर ह्याचं आपल्याला वाटण आधी बनवून घ्यायचं आहे. तर इथं मी आता छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व जिन्नस आहे ना तर ते घालून घेते. तर इथं आपल्याला पाणी न घालता छान असं हे बारीक करून घ्यायचं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरच्यांचे प्रमाण करू शकता. तर इथं आता मी अशा प्रकारे इथं बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता, तर ह्याच्यात तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता जे पीठ होतं ना तर तुम्ही चाळून घेतलेलं आहे. तर चाळून घ्यायचं जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. जर का तुम्ही तसंच टाकलं ना न चाळता तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे इथं मी चाळून घेतलेलं होतं. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी एक ते दोन पळी एवढं तेल घातलेलं आहे. तर तेलाचा वापर पण जास्त आपल्याला करायचा नाही. तेल आता गरम झालेलं आहे. आता सगळ्यात पहिले आपण फोडणी देऊन घेऊया. तर इथं मी अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा मी इथं जिरं घेतलेलं आहे. तर जिरं आपण मागाशी अजून वाटणामध्ये घातलं होतं, तर इथं आपल्याला अर्धा चमचा एवढं घालायचं आहे. आता जे आपण वाटण वाटून घेतलं होतं तर ते पटकन घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी छान असं तडतडलेलं आहे, छान असं तडका बसलेला आहे. जर का तुम चांगला तडका बसला ना तरच खूप छान अशी टेस्ट येते थापी वडीला. आता इथं जे वाटण बनवून घेतलं होतं ते पण संपूर्ण मी घालून घेते. आता इथं आपल्याला हे जे वाटण आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे. आता इथं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला हिंग घालायचं आहे. तर जे मागाशी मी हिंग घेतलं होतं तर त्यात आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला पाणी न घालता हे जे वाटण आहे ते चांगलं दोन ते तीन मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. आता हिंग घातलेला आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला अर्धा चमचा एवढं हळद घ्यायची आहे.
तर हळद आपल्याला जास्त घालायची नाही, तर जर का तुमचं पीठ चांगलं पिवळं असेल ना तर थोडीशीच घालायची. आता इथं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. चांगलं वास सुटेपर्यंत आपल्याला खरपूस असं हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं तर त्याच वाटीने दोन वाटी एवढं पाणी घालायचं आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी घालू नका, नाहीतर तुमची थापी वडी येणार नाही, पातळ असं हे मिश्रण होईल. आता इथं बघू शकता मी दोनच वाटी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि फुल गॅसवर ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर मगाशी आपण वाटणामध्ये मीठ घातलं नव्हतं, तर आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आता इथं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस कमी करून घेत आहे. तर फुल गॅसवर असताना टाकू नका, कमी गॅस करून आपल्याला पीठ आहे ते घालायचं आहे. आता इथं मी विस्करच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडं थोडं पीठ घालून छान असं मिक्स करून घेते. तर उलातनं किंवा तुम्ही कुठलं पण काय घेऊ शकता, विस्कर असेल तर अतिउत्तम. विस्करच्या साहाय्याने छान असं हे पीठ आहे ते मिक्स होतं. आता इथं बघू शकता संपूर्ण मी आता पीठ घालून घेतलेलं आहे. आता एका डायरेक्शनमध्ये फिरवून आपल्याला छान असं हे पीठ आहे ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता लगेच असं हे पीठ घट्ट झालेलं आहे. परफेक्ट इथं आपल्याला हे प्रमाण आहे ते झालेलं आहे. आता इथं छान असं आपल्याला पीठ आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर इथं अजिबात गुठळ्या वगैरे काही झालेलं नाहीत, पटपट असं हलवून घ्यायचं. आता आपलं इथं पीठ शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर ज्या ताटामध्ये आपण थापी वडी काढून घेणार आहे तर त्या ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे पहिलं. आता इथं मी तेल घातलेलं आहे ताटामध्ये. आता इथं आपल्याला छान असं हे संपूर्ण ताटाला पसरून घ्यायचं आहे. तेल लावायचं कारण म्हणजे काय होतं की आपली जी वडी असते ना ती पटकन अशी निघली जाते, त्याच्यामुळे पहिलं आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे. आता इथं मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवून देते. आता इथं बघू शकता पाच मिनटं झालेले आहेत आणि आपलं जे मिश्रण आहे ते छान असं शिजलेलं आहे. तर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता एकदम असं चिकट असं झालेलं आहे आणि एकदम त्याला असं शाईन आलेलं आहे, चमक चमकत आहे ते पीठ आहे ते. तर असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर झाकून ठेवून आपल्याला पाच मिनटं ह्याला अजून वाफ काढून द्यायची आहे. पीठ हे चांगलं शिजणं महत्त्वाचं आहे. जर का तुम्ही लगेच मिश्रण तयार झालं आणि लगेचच वडी करायला घेतलं ना तर तुमची अजिबात वडी जमणार नाही. इथं झाकून ठेवून आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. झाकून ठेवून पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. आता बघू शकता हे जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे आता कढई सोडायला लागलेलं आहे. तर याचा अर्थ आपलं जे पीठ आहे ते छान असं तयार झालेलं आहे वडी पाडण्यासाठी. आता हे मिश्रण आपण जे आपण ताटाला तेल लावून घेतलं होतं ना तर त्या ताटामध्ये आता काढून घेऊया. आता इथं संपूर्ण जे पीठ आहे ना अशा प्रकारे मी ताटामध्ये काढून घेते. तर इथं आपल्याला मी एक तुम्हाला ट्रिक सांगत आहे, हाताला चटका न लागता इथं आपल्याला जे पीठ आहे ते थापून घ्यायचं आहे. तर काय होतं माहिती आहे का, आपल्याला जे पीठ असतं ते गरम असतानाच ताटामध्ये सेट करायला लागतं आणि अशा वेळेस काय होतं की हाताला चटके बसतात. तर आता हे तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे जे की तुमच्या हाताला चटके बसणार नाहीत, इझिली अशी ही थापी वडी आहे ना थापता येईल.
तर अशा प्रकारे इथं मी जो झारे आहे ना तर त्या झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे हे सगळं पीठ आहे ना ताटामध्ये अशा प्रकारे पसरून घेते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की अशा प्रकारे संपूर्ण आता पे पसरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. जर का तुमच्या झाऱ्याला पीठ चिटकत असेल ना तर तुम्ही पाण्याचा त्याला हात लावून मग पसरून घेऊ शकता. पण इथं मी अलगद हाताने अशा प्रकारे छान असे पसरून घेते. आणि ज्यावेळेस आपलं जे पीठ पसरून होईल ना त्यावेळेस तुम्ही थंड झालं ना तरी हाताने थापलं ना तरी चालेल. तर अशा प्रकारे संपूर्ण आता पीठ पसरून घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते छान असं सेट झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण काही सजावटीसाठी घालणार आहोत. तर इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही इथं ओलं खोबरं घेतलं ना तरी चालेल. आता कोथिंबीर घेतलेलं आहे. कोथिंबीर, ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं आणि जे तीळ असतात ना तर ते घालायचे. ते घातल्यावर पण दिसायला तर छान दिसतंच, पण टेप टेस्ट पण अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे संपूर्ण इथं मी पसरवून घेतलेलं आहे. जे आपण खोबरं, कोथिंबीर, तीळ घातले होते ना तर अशा प्रकारे त्याला सेट करून घ्यायचे आहेत. तर इथं पीठ आपलं छान असं सेट झालेलं आहे. तर बघू शकता खूप छान असं दिसत आहे. तर ह्याच्यात तुम्ही पटकन अशा वड्या कट करून घेऊ शकता. आता इथं मी चाकूच्या सहाय्याने ह्याच्या वड्या आहेत ना तर त्या कट करून घेते. आता इथं मी त्रिकोणी आकारमध्ये इथं ह्या वड्या आहेत ना तर त्या कट करून घेते. तुम्हाला कशा आकाराच्या पाहिजेत तशा तुम्ही इथं ह्या वड्याचा आकार करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी आता अलगद हाताने असं हे कट करून घेते. इझिली अशा कट होत आहेत. मस्त असे आपले वडे आहे ना तयार झालेले आहे. वास पण मस्त असा सुटलेला आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण आता मी वड्यांना कट करून घेते. संपूर्ण वड्या कट करून झालेल्या आहेत. तर तुम्हाला मी मधलीच एक वडी आहे ती काढून दाखवते. तर बघू शकता खूप इझिली अशी निघत आहे. अजिबात खाली ताटाला वगैरे काही लागलेलं नाही. मस्त अशी तर आपली वडी निघत आहे. किती मस्त एकदम मऊसूद अशी इथं आपली वडी तयार झालेली आहे. दिसायला पण अप्रतिम दिसते आणि टेस्ट पण खूप छान अशी लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की ह्या पितृपक्षात अशा प्रकारे थापी वडी आहे ना तर इझिली करू शकता. तर बघू शकता अजून एक तुम्हाला इथं मी वडी आहे ना ती काढून दाखवते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल ताटाला अजिबात काही चिटकलेलं नाही आणि किती छान असं चाकूच्या सहाय्याने मी काढते तर मस्त अशी निघत आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.